नमस्कार. आज सकाळीच ढग भरून आले आणि थंडगार वारा सुटला. बहुतेक जवळपास कुठेतरी पाऊस पडला असावा आणि अशा आल्हाददायक वातावरणात मस्त गरमागरम थालीपीठं खायला मिळाली तर चला बनवूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल काकडी. ती धुवून घ्यायची आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्हीकडची टोकं त्याची कापून जरा वेळ अशी एकमेकांवरती फिरवून घ्यायची. म्हणजे काय होतं ना, कदाचित काकडी जर कडू असेल तर त्याचा कडूपणा असं केल्याने बऱ्यापैकी कमी होतो, किंवा मग काकडीचा छोटासा तुकडा खाऊन बघायचा आणि परत एकदा ती धुवून घ्यायची. आता ही काही नवीन रेसिपी नाही, पारंपरिकच आहे, पण चवीला खूपच चवदार आहे. आणि असा भरपेट नाश्ता सकाळी सकाळी खाऊन मग कामाला लागलं ना की मग दिवसभर अंगात ऊर्जा राहते आणि फ्रेश राहतो माणूस. आता ती काकडी ना आपण परत एकदा धुवून घेतली आणि त्यानंतर असं किसणीवर किसून घ्यायची. आपल्याला त्यातलं पाणी वगैरे काही काढायचं नाही आहे, फक्त अशी किसून घ्यायची. थोड्याशा जाड किसणीवर किसायची, अगदी जी बारीक असते ना आपली किसणी त्याच्यावर नाही किसायची, मध्यम किंवा जाड किसणीवर किसून घ्यायची. आणि हे बघा, मी इथं 2 काकड्या किसून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यात जेवढी पिठं वगैरे टाकणार आहोत ना, तर त्याच्यात 8 थालीपीठं होतात, म्हणजे 4 माणसांचा नाश्ता तयार होतो. तर आता इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे आणि 3/4 म्हणजे 0.75 कप आपण इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 2 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता यातलं तुम्हाला जे पीठ स्किप करायचं असेल ना ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मी आणखीन 1 कप तिथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यातलं तुम्हाला जे पीठ घ्यायचं आहे किंवा नाही घ्यायचं तर ते तुम्ही कमी करू शकता किंवा जास्त घेऊ शकता. फक्त तांदळाचं खूप जास्त घेऊ नका, ते थोडं कमीच असू द्या. आता त्यानंतर मी इथे 4-5 लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं ओबडधोबड कुटून घेतलं होतं ते टाकलं आहे. त्याच्यानंतर थोडासा ओवा जरा चुरून टाकला आहे हातावर, थोडंसं हिंग टाकायचा चिमूटभर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असतोच घरात तो टाकला आहे, किंवा इथं तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता चवीप्रमाणे. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकायचं, 1 छोटा चमचा हळद टाकली आहे आणि 2 चमचे तीळ आणि मूठभर हिरवीगार आपली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. आता इथे पाणी न टाकता आपण आधी हे सर्व साहित्य मिक्स करायचं. इथं आपल्याला भाजणीच्या पिठाची अजिबात आवश्यकता नाही, जी पिठं आपल्या घरात अवेलेबल आहेत त्याच्यातच तुम्ही ते आरामात बनवू शकता आणि अगदी चविष्ट होतात. ज्वारीचं बाजरीचं पीठ वापरलं तर अतिउत्तम, म्हणजे ते पचायलाही चांगले राहतात. मग आता इथे पूर्ण कालवून घेतल्यानंतर अगदी ओंजळभरच पाणी लागलं, तेवढ्या पाण्यातच ते पूर्ण छान पीठ भिजवून झालं आहे. आता हे पीठ भिजवून असं थोडा वेळ ठेवून द्यायचं, थोडा वेळच ठेवायचं, खूप जास्त वेळ नाही, अगदी 5-1 मिनिटच फक्त. आणि त्यानंतर आपण ते बनवायला घ्यायचं आहे. इथे मी एक बाऊल घेतला आहे, त्यात पाणी घेतलं आहे आणि माझा नेहमीचा जो कपडा आहे थालीपीठं बनवायचा तो कपडा असा ओला करून घ्यायचा कॉटनचा.
आणि पोळपाटावर वगैरे तो ठेवायचा आणि त्यालासुद्धा परत एकदा थोडंसं ओलं करून घ्यायचं कपड्याला पाणी शिंपडून, म्हणजे थालीपीठं जेव्हा आपण थापणार ना मग ते त्याला चिकटणार नाही, पटकन अलगद ते तव्यावर टाकताना बाहेर निघतात. हे बघा, असा थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, छोटाच घ्यायचा आणि पातळ थापायचं थालीपीठ, म्हणजे ते चवीला खूप छान लागतं. मग अगदी कच्चं वगैरे लागत नाही. मग जास्त जाड थापलं ना मग त्याला अगदी मंद गॅसवर खूप जास्त वेळ भाजत बसावं लागतं. त्यासाठी थोडं पातळ थापायचं, असं छान थोडं थोडं पाण्याचा हात लावायचा मध्ये मध्ये, ते चिकटायला लागलं हाताला की, आणि असं थापत जायचं. आता थोडीशी त्याला भोकं पाडून घ्यायची, म्हणजे काय त्याच्यात तेल टाकलं ना की ते छान कुरकुरीत लागतं मग खाताना. आता इथे मी थोडंसं तूप लावून घेतलं. आता ग्रेसिंग करून घ्यायचं तव्याला, नाहीतर ते टाकल्या टाकल्या चिकटून जाईल तव्याला. आणि इथे मी लोखंडी तव्याचा वापर केला आहे, त्यामुळे थालीपीठाला छान स्मोकी फ्लेवर मिळतो. असा रुमाल पालथा टाकायचा त्याच्यावर आणि वरून थोडंसं पाणी लावलं ना तरीसुद्धा चालेल, किंवा असंचसुद्धा ते निघतं. फक्त कापड ना थोडंसं ओलं ठेवायचं, खूप कोरडं कापड ठेवायचं नाही, नाहीतर मग ते कपड्याला चिकटून जातं. असं त्याच्यामध्ये मी आता घरचं बनवलेलं साजूक तूप लावलं आहे. आता इथे तुम्ही बटर लावू शकता किंवा तेलातसुद्धा हे थालीपीठं करू शकता. असे दोन्ही बाजूने आपण छान तूप लावून भाजून घ्यायचे. आपण नेहमी की नाही नवीनच्या शोधात ना जुने आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते सुद्धा खूप छान आहेत चवीला आणि बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत, पण त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण नवीनच काहीतरी रेसिपी शोधत बसतो. तर हे असं थालीपीठं तुम्ही बनवून खा एकदा, खूप छान लागतात. आणि आता तर तुम्ही मिलेट्सबद्दल सुद्धा ऐकलं असेल, तर त्यात कशी वेगवेगळी पीठं वापरली जातात ना, ते आपल्या पोटासाठी खूप चांगली असतात, पचायला हलकी असतात. आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल ना तर मग मिलेट्सचेच असे थालीपीठं तुम्ही करू शकता. आणि आजच्या या रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि रेसिपी आवडली तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.